सातपूर येथील स्थापित ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन सोहळा व सातपूर परिसरातील ज्येष्ठांचा आनंद मेळावा सातपूर कॉलनीतील सौभाग्य लॉन्स येथे दिनांक सोळा जुलै रोजी संपन्न करण्यात आला. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांना अध्यक्षस्थानी नेमण्यात आले होते. तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोम माचरे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसन खताळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिनकर अण्णा पाटील यांना विधानसभेवर पाठवून त्यांना आमदार बनवा असे विधान ज्येष्ठ नागरिकांनी बोलून दाखविले आहे. दरम्यान लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत आभार मानले आहे.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा देश आहे. हजारो जाती धर्माने नटलेला भारत देश आहे. या देशात या देशाचं अखंडपण राहावं, देश अखंड राहावा यासाठी या महापुरुषाच्या विचाराने हा देश चालावा ही सर्वांची इच्छा आहे. म्हणून त्यांना प्रथम त्रिवार अभिवादन. आजचा जो कार्यक्रम आहे हा सलीम मामाच्या म्हणण्यानुसार अजिबात राजकीय नाही, कोणत्याही जाती धर्माचा नाही. आजचा कार्यक्रम हा फक्त ज्येष्ठांचा आहे, ज्येष्ठांसाठी आहे. ज्येष्ठांना काय हवं आहे त्यासाठी हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी खरा हा कार्यक्रम आयोजित केला, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांचा अर्थ अठरावा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने मी दरवर्षी त्यांच्याबरोबर असतो, ते मला बोलवत असतात.
आणि मग आमचं ठरलं की अरे आपण जर हा कार्यक्रम करतोय, जर असाच कार्यक्रम मागच्या वर्षी कंपनीत काम केलं असेल, सरकारी नोकरी केली असेल, शेती केली असेल, उद्योग केले असेल, तर देशासाठी काम केलेलं आहे. मग तुमचा सन्मान करणं कार्यकर्त्यांचं आमच्यासारख्या कर्तव्यच आहे, ते केलंच पाहिजे. आम्ही उपकार नाही करत. आज तुम्ही म्हणा दिनकर पाटलांना आमदार व्हायचं म्हणून हा कार्यक्रम घेतला, माझ्या हेतू मागं जरी माझं का माझा स्वार्थ असेल, परंतु हा कार्यक्रम घेणे सुद्धा त्याच्यामध्ये धाडस लागतं, त्याला खर्च करावा लागतो, त्याला सगळ्यांना एकत्र करावं लागतं. हे सगळं करताना स्वतःला सुद्धा फार कष्ट घ्यावं लागतात. आणि आज हे काम या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना आपल्या देशासाठी, देशाच्या अखंडतेसाठी सम राहिलेलं जीवन यामध्ये काम करायचंय. जेव्हा वेगवेगळे कार्य, आता जे प्रमुख कार्यकर्ते असताना माझी त्यांना विनंती आहे, जे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात त्यांना विनंती आहे आणि तुम्ही आलेल्यांना विनंती आहे, तुमच्या बरोबर जो ज्येष्ठ असतो त्याला तुम्ही तयार केलं पाहिजे. अरे आपल्याला जायचंय कार्यक्रमाला, तुम्ही बोललं पाहिजे. मी एक कार्यक्रमात पुण्यामध्ये सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी बोलवायचं आणि मग या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं ते त्यांनी ठरवलं. ते म्हणे आम्हाला जे मदत करतात त्यांनाच आम्ही बोलवू. मग मी नाव वाचली, सलीम मामा शेख. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा हा एक मुस्लिम माणूस. लोक नेहमी जातीवाद करतात, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, परंतु सलीम मामा जगा वेगळा माणूस आहे, त्याचं नाव आलं. त्यानंतर ज्यांचं खूप चांगलं काम आहे, गोकुळ निगळ, माझी बहीण सीमा निगळ. बरं झालं सलीम मामाने तिथं सांगितलं नाही का सीमा निगळ मुळे मा गोकुळ निगळ आहे. सलीम मामा खाट पाडायला एक नंबरचा. लता पाटील अगोदर झाल्या, मग तुम्ही माझ्या बहिणीची बाजू घेतली. हे खरं बरं का, पण मी नंतर माझ्या बायकोमुळेच नगरसेवक झालो आणि ती मी तुमच्या समोर कबूल केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? ती पहिली नगरसेवक झाली, मग मी झालो.
मग त्यानंतर तिसरं नाव आलं, चौथं नाव नंदुशेठ जाधवचं. की ही माणसं समाजामध्ये समाजाप्रती सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी माणसं आणि काम करणारी माणसं आहेत, राजकारणाच्या पलीकडे काम करणारी माणसं आहेत. मग अशा प्रकारे हा कार्यक्रम ठरला आणि सर्वांना निरोप गेले. मग मी ठरवलं प्रभाग क्रमांक आठ मध्ये कोणाला जबाबदारी द्यायची. मग माझे मित्र तर ज्यांनी एकोणीसशे शहाऐंशी ला सातपूर परिसरात सातपूर पोलीस स्टेशनला पी आय म्हणून काम केलं होतं ते देशमुख साहेब, आता ते एसीपी होऊन रिटायर झाले. साहेब तुमच्या जागेवर होते देशमुख साहेब. त्यावर केली नाही पाहिजे, जे आपल्या अकाउंटमध्ये पैसे ते कोणालाही दुप्पट करतो तिप्पट करतो असं आम्ही दाखवल्यावर फसले नाही पाहिजे. त्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकारी भाषेत त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं. आणि मला जितेंद्र आव्हाडांनी मागणी केली की अण्णा आपल्याला जळगावच्या गाव जळगाव जिल्ह्यामध्ये आणि जळगाव शहरामध्ये जे सभागृह बांधलेले ज्येष्ठांसाठी तसे सभागृह अख्ख्या नाशिक शहरात पाहिजे. मी त्याशी गोविंदनगरला सांगितलं की जे जेवढे ज्येष्ठ स्टेजवर होते आणि त्या सगळ्या ज्येष्ठांना आता इकडे सातपूर परिसरातले ज्येष्ठ जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात त्या सगळ्यांना मी जळगावला, तुम्ही मला आमदार करणार आहे ना? कोण कोण करणार आहे? हातवर करा बरं. लता पाटील तू नाही? मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईल. जे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात ते अध्यक्ष. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे मी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून काम करतोय, कार्यकर्ता पंचेचाळीस वर्ष झाली सलग, आणि तीस वर्षापासून महापालिकेमध्ये आम्ही पती पत्नी काम करतोय. आता मी चार वेळा निवडून आलोय, लता पाटील दोनदा आली. कायमस्वरूपी जनता सातत्य ठेवल्या कामात. सलीमनी सांगितलं का कोरोना काळामध्ये जे काम केलं ते आमच्या बोरसेनी सांगितलं, आणि सलीमनी काय काम केलं ते सुद्धा सलीमनी सांगितलं आणि जगाला माहिती. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला अमोलला मला सुद्धा कोरोना झालता, परंतु समाजाप्रती आपलं देणं आहे काहीतरी. आणि त्यावेळची परिस्थिती अतिशय खराब होती, अतिशय खराब. तुम्हाला जाणीव आहे, घरातल्या कोणालाही जर कोरोना झाला तर आपण त्याच्यापासून दूर राहायचो.
परंतु आपण एक मी आम्ही आमच्या कुटुंबाने ठरवलं होतं, आता जगाचं जे होईल ते आपलं होणार आहे, पण जगाला मदत करून मरायचं. म्हणून पूर्ण सातपूर विभागामध्ये ट्रॅक्टर फिरायचा आणि ती जी पावडर होती ती मारण्याचं काम केलं. प्रत्येक घरात भाजीपाला देण्याचं काम केलं. तो एकदा नाही दिला, तीन वेळा भाजीपाला. तो दहा किलोची बॅग भरून घरात जायची, सलीमच्या घरी जायचं आणि बेल वाजायची आणि तिथं पोरं भाजीपाला नेऊन द्यायचे, औषधं नेऊन द्यायचे, अन्नधान्य नेऊन द्यायचे. हे का केलं माहितीये का? हे भूषण म्हणून नाही सांगत, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आपण बघा सगळ्या जगामध्ये एक नंबरची लस देण्याचं काम केलं, अन्नधान्य देण्याचं काम केलं. हे आपण त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, लोक काही बोलत असले त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. विरोधाला विरोध नाही केला पाहिजे. आताचे मुख्यमंत्री सुद्धा चांगलं काम करताय, उपमुख्यमंत्री चांगलं काम करताय, पण जो मित्र सुख दुःखात कामा येतो तो खरा आपला मित्र असतो. काही लोक तर घरात बसून राहिले होते, आज काही लोक घरात बसतात, निवडणूक आली का लगेच पंचवीस तीस वर्षाच्या गोष्टी सांगायला सुरुवात करतात, काही तर प्रवेश करण्याची सुद्धा होल्डिंग लावतात. अशी परिस्थिती आहे. अरे पण तुम्ही जनतेमध्ये राहा, जनतेचं काम करा, त्याच्या सातत्य ठेवा, त्यांना मदत करा. मी कालचं एक दैनिक वाचलंय पाहिजे. अहो या खेळण्या बिळण्या सभागृह कोणी करतं, ते नगरसेवक करतात, पण खरं या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढे आमदार निवडून आले, मला सांगा बरं एकाने तरी एखादी नवीन कंपनी आणण्यासाठी काही काम केलंय का? एखादी कंपनी चालू करण्यासाठी काम केलंय? मला ते काम करायचंय, मला आय टीचं काम करायचंय. इकडून पुण्याला जावं लागतं, बँगलोरला जावं लागतं मुलं शिकल्यावर नोकऱ्यांसाठी. ही कामं केली पाहिजे, हे करण्यासाठी गेलं पाहिजे. मला हे करायचंय, मला पैसे कमवायचे नाही, टक्केवारी पण घ्यायची नाही. आणि मला चांगल्या कामासाठी, आता तुम्ही बघितलं लोकसभेची माझी फार मोठी तयारी दिली, त्याच्याबद्दल इतकं नकारात्मकता होती तरी दिलं. मला सुद्धा मुख्यमंत्री महोदय इतके चांगल्याचे घरी आल्यावर मला सुद्धा काम करावं लागलं. मी खरं सांगतो, काम करणार नव्हतो, पण मला सभा घ्यावी लागली त्या माणसासाठी आणि काम करावं लागलं.
मला चार वेळा थांबवलं. मला आता भाजपमध्ये जाऊन दहा वर्ष झाले. आमदारकीला थांबवलं, स्टँडिंगला थांबवलं, महापौरला थांबवलं. मागच्या वेळेस देशमुख साहेबांनी सांगितलं दहा हजार लोकांची सभा झाली आणि सगळ्यांनी सांगितलं अपक्ष वगैरे. मी म्हणलं नाही, पक्षाचा आदेश नाही, आपल्याला नाही राहायचं, चला दगडापेक्षा ईट म्हणून सीमाताईला मतं दिले, निवडून आणलं. सीमाताईला आपण मदत केली. आता सगळ्यांचं म्हणणं आहे, अनेकांचं, का तुम्ही लोकसभेला थांबले, सगळ्या चार वेळा थांबले, तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे का अण्णा तुम्ही निवडणूक लढली पाहिजे, ती तुमच्यासाठी नाही तर आमच्यासाठी. आणि आता तुम्ही बरोबर करत राहत असाल तर, नाही तर मग तुम्ही वा पुढं, तुम्ही कुस्ती लढो आणि कपडा सांभाळते असं नको व्हायला. तुम्ही खरंच बरोबर राहत असाल, तुम्ही इतके ताकदीचे आहात प्रत्येक जण, तुम्ही ठरवलं ना आता इथं बसलेले तर एक जण शंभर मतं आणि तुमचे नातेवाईक मित्र परिवार त्यांना तुम्ही चार महिन्यात सांगू शकतात. तुम्ही जर एवढ्यानी फक्त एक एकाने शंभर शंभर मतं आणले का मी निवडून येईल, तर तुम्ही करणार आहे ना शंभर टक्के, फसवणार नाही ना? नाही तर मग मा नातेवाईक राहिला, मा गाववाला राहिला. आणि कधी जातीवाद धर्मवाद करायचा नाही. जगात दोन जाती, स्त्री आणि पुरुष, दोन. पण आपण लगेच सुरुवात करतो, मी विदर्भाचा आहे, मी मराठवाड्याचा आहे, मी खानदेशचा आहे, मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मी उत्तर महाराष्ट्राचा आहे, असं करू नका. तुम्ही तर लगेच सुरू होईल आणि मग लगेच हा या गावचा आहे, तो त्या गावचा आहे, असं झालं नाही पाहिजे. मग त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे.
सातपूरमध्ये जर कुणी संकल्पना राबवली असेल तर ते कैलासवासी एकनाथ पाटील निगळ यांनी सर्वप्रथम सातपूर शहरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केला आणि त्यानंतर सातपूर कॉलनीमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झाली. आणि मला वाटतं संघटना रजिस्ट्रेशन नव्हती, ज्या संघटना रजिस्ट्रेशन व्हायच्या अगोदर मला वाटतं पहिले जर अध्यक्ष असतील तर आपल्या या ठिकाणी बसलेले दराडे काका, आणि त्यानंतर धर्मराज कदम अध्यक्ष झाले. त्या त्यावेळी अनेक आपले निकम साहेब झाले, अनेक मान्यवर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष झाले. कैलासवासी चंद्रकांत शिंदे सर आज आपल्यामध्ये हयात हयात नाहीये, ते सुद्धा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष होते. आणि तसं जर बघितलं तर या नाशिक शहरामध्ये सातपूरच्या पंचक्रोशीमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचं जे एवढं उल्लेखनीय काम, मला कुठल्याही ज्येष्ठ नागरिक संघाचं काम सातपूरच्या पण नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये नाहीये. खरं तर अण्णा आपल्याला माहिती असेल, निवडणुका कोणी कोणी निवडून आलं, कोणी पराभूत झालं, पण अण्णा कधी असं वाटलं नाही का कोणी कोणी पदाधिकारी पराभूत झाला आणि कोणी निवडून आला. त्यांचं आजही त्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये एकीचं वातावरण आहे. आणि मला तर अण्णा दर महिन्याला शेवटच्या तारखेला ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य मला मिळतं आणि दर महिन्याला मी त्यांच्यामध्ये हितगुज करत असतो. आणि अण्णा हे सुद्धा तुम्ही विसरता कामा नये, पाटील परिवारामध्ये विजयाची जर मुहूर्तमेढ जर कोणी लढवली असेल, केली असेल, त्या काकू आमच्या खाली बसलेल्या. ब्याण्णव मध्ये प्रथम त्याच्या नगरसेवक नगरसेविका झाल्या आणि त्यांनी जी का ब्याण्णव ते सत्त्याण्णव त्यांनी जी कामं केली, त्यांच्या कामाच्या जीवावर तुम्ही नगरसेवक झालात, हे तुम्हाला विसरता विसरून चालणार नाही. एखाद्या लक्ष्मीचा पायगुण असतो, एकदा एकदा जर अपवाद सोडला, एकदा अण्णा पराभूत झाले होते, पण त्यानंतर अण्णांनी सतत विजयाची हॅट्रिक ही चालू ठेवलेली आहे. आणि खरीच अनेक मान्यवर या ठिकाणी अण्णांच्या संदर्भामध्ये बोलले आणि खरं आहे, आमचे देशमुख साहेब सुद्धा या ठिकाणी बोलले, खरं आहे, कार्यकर्ता कार्य कार्यकर्ता कसा असावा, समाजसेवक कसा असावा, गोरगरिबांच्या समस्या सोडवणारा असावा, सुखा दुःखामध्ये धावून जाणारा असावा, असा लोकप्रतिनिधी जर असेल तर माननीय दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी कार्यालय होतं. मी सुद्धा अण्णा कोरोना काळामध्ये माझा स्वतःचा हात मोडून घेतला, पण मी थांबलो नाही. रोज अण्णा ह्या मंगल कार्यातनं रोज चार ते पाच हजार लोकांचं जेवण बनवायचो. ज्या ज्या ठिकाणी कोरोना काळामध्ये लोक उपाशी असतील त्या उपाशी लोकांना अन्न अन्न देण्याचं काम मी सुद्धा अण्णा तुमच्या पावलावर पाऊल ठेवून मी त्या ठिकाणी केलेलं आहे. थांबलो नाही. जर जो सामाजिक कार्यकर्ता असेल, जे व्यक्ती असेल, जर लोकांच्या जर संकट काळामध्ये घरी घरी थांबून गंमत बघत असतील तर मला वाटतं खऱ्या अर्थाने ते लोकप्रतिनिधी प्रतिनिधी नाहीये. आम्ही अण्णा असतील, आम्ही असतील, आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. अण्णा ज्या कोरोना काळ होता, माझ्या आमचं एकत्रित कुटुंब, माझ्या घरामध्ये सुद्धा कोरोना काळामध्ये बावीस कोरोनाचे रुग्ण होते, तरीही आम्ही त्या डगमगलो नाही. मी स्वतः कोरोनाग्रस्त रुग्ण होतो, मी कोरोनावर मात करून परत मी नागरिकांच्या सेवेसाठी परत उभा राहिलो आणि यांना हे मी करू शकलो. या ठिकाणी सर्व जे ज्येष्ठ नागरिक बसले त्यांच्या आशीर्वादामुळे मी सर्व करू शकलो. आणि मला वाटतं जास्त वेळ घेणार नाही. अठरा वर्धापन या ठिकाणी साजरा केला, मागच्या पिंपळगाव बावल्याला साजरा केला होता, साजरा केला आपण ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन. पण अण्णा मला वाटतं हा अठरावा वर्धाप वर्धापन दिन हा आगळा वेगळा आहे.
नाहीतर अण्णा, ज्यावेळेस आपण पिंपळगाव बावल्याला ज्या ज्या लॉन्समध्ये वर्धापन दिन साजरा केला होता, ते एक राजकीय व्यासपीठ वाटत होतं. पण आज मला ज्येष्ठ नागरिक हुशार आहे, चाणाक्ष आहे. मला तर आज अठराव्या वर्धा वर्धापन दिनानिमित्त हे मला वाटतं, मी तर मी जरी वेगळ्या पक्षाचा, मी आहे एका पक्षाचा प्रतिनिधी, अण्णा वेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी, पण आम्ही सतत ज्येष्ठ नागरिकांसोबत असतो, म्हणून हा राजकीय कार्यक्रम नाही अण्णा. आणि अण्णा, मला तर तुम्ही मी सर्व माहिती घेत असतो.
आज या ठिकाणी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला दिनकरअण्णा पाटील साहेब लाभलेले आहेत. तसेच मंचावर उपस्थित सलीम मामा, तसेच आपलं ज्येष्ठ नागरिक संघाचं कार्यकारी मंडळ, तसेच इतर क्षेत्रातले सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्यासमोर एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने बसलेले सर्व ज्येष्ठ नागरिक सदस्य, मी आपणा सर्वांना अठराव्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सातपूरमध्ये सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ सुरू होऊन जवळजवळ अठरा वर्ष होत आलेले आहेत. मला या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला येऊन जवळजवळ चार महिने होऊन गेलेले आहेत. आल्या आल्या लोकसभेच्या निवडणुका वगैरे होत्या, त्यामुळे प्रत्येकासमोर मी पोहोचू शकलो नव्हतो.
Bluetooth mode.
परंतु मी या आठ या महिन्याच्या सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघाच्या इथे भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे कामाला हळूहळू सुरुवात केलेली आहे. आणि त्यांनी ज्या समस्या मांडलेल्या आहेत त्यात मी नक्कीच प्रगती करून त्या सर्व समस्या क्लिअर करेल आणि लवकरच त्याचे रिझल्ट आपल्या सर्वांना दिसतील. मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये माझी नोंद घ्यायला सांगितलेली आहे, माझा नंबरसुद्धा घ्यायला सांगितलेला आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी खूप आनंद व्यक्त केला की बाबा असे पहिले पी I आहेत की जे आमच्या संघात आले, आमच्याशी एवढे बोलले, आमच्यासाठी सर्व गोष्टी करायला तयार आहेत. त्यामुळे त्यांना त्या दिवशी खूप आनंद झाला होता आणि तो आनंद तसाच कायम ठेवण्याचा प्रयत्न मी करेल आणि सर्व समस्या असतील त्या वेळेवर सोडवण्याचा प्रयत्न करेल. मला मान्य आहे मनुष्यबळ कमी आहे, परंतु तुम्ही सगळे माझ्यासोबत असताना मला मनुष्यबळ कमी असताना सुद्धा सातपूरमध्ये काम करायला नक्कीच आवडेल आणि ते आपण सर्वांनी मिळून करूया अशी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना ज्येष्ठ नागरिक संघाला आजच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन.
अण्णाला सांगितलं, तुम्ही अण्णा तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही निवडून या, लक्षात ठेवा. अण्णा ऐक ऐकत नाही कधी कधी. झालं आता लोकसभेला लोकसभेत तेच झालं. लोकसभेत सुद्धा अण्णांनी खूप तयारी केलेली होती, हे सर्वांना माहिती आहे. अण्णांनी काय काम केलं आतापर्यंत हे सर्व जनतेला माहिती आहे. पुन्हा पुन्हा रिपीट करण्याची काहीच आवश्यकता नाही. लोकसभेला दुर्दैवाने हे तिकीट बीजेपीला मिळालं नाही, इथे जागा बीजेपीला मिळाली नाही, ही जागा शिवसेना मिळाली. पण तरी सुद्धा मी अण्णांना सांगितलं होतं, तुम्ही बीजेपीला जागा नाही सोडले नाही तर तुम्ही अपक्ष फॉर्म भरा. अण्णा म्हणे नाही, अण्णा नाही सांगितलं. म्हटलं फॉर्म भरा, तुम्ही निवडून या, तुम्ही फुल तयारी केलेली आहे, लक्षात ठेवा. आणि ते नाशिकचे खासदार तुम्ही होणार. कारण काही गोष्टी आम्हाला समाजातून माहिती मिळत असते. आता दुसरी गोष्ट, आता येणारी जी इलेक्शन आहे असेंब्लीचा, आता या अण्णांना खासदार करायचं की नाही? हात वरती करावं ना, सॉरी आमदार. आता या इलेक्शनला सुद्धा अण्णांची तयारी काही फक्त तयारी ऑलरेडी झालेली आहे. आता जर अण्णांना तिकीट मिळालं तर चांगली गोष्ट, जर नाही मिळाला तर मी आत्ता सांगतो अण्णांना अण्णांना अपक्ष फॉर्म भरावाच लागेल. तर मी विनंती करतो, तिकीट मिळालं तर गुड अँड वेल, नाही मिळालं तर अपक्ष फॉर्म फॉर्म भरायचा आणि तुम्हीच निवडून येणार आणि तुम्हीच आमदार होणार. ताईने मला.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.